महादेवाला अर्पण करा ही 5 फुलं, मिळेल सुख समृद्धी. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण त्यांची पूजा करतात. भोलेनाथांना जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जर भगवान शंकराला त्यांची आवडती वस्तू अर्पण केली तर प्रत्येक इच्छा पूर्ण होते. इच्छित फळ मिळण्यासाठी भक्तांनी पूजेत शंकराची आवडती फुले अर्पण करावीत. 1. धोतऱ्याचे फुलं. शिवाचा आवडता रंग पांढरा आहे, त्यामुळे त्याच्या पूजेमध्ये पांढरे फुल अर्पण करावे. भोलेनाथांना ही फुले अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. 2. चमेली. शिवाला चमेलीचे फुल अर्पण केल्याने घरात सुख समृद्धी येते. महादेवाच्या कृपेने भक्ताला वाहन सुख मिळते. 3. सारंगी. वैवाहिक समस्या दूर करण्यासाठी महादेवाला सारंगी फुल अर्पण करा. असे मानले जाते की यामुळे विवाहातील सर्व अडथळे दूर होतात. विवाह जुळण्यात अपयश येत असल्यास यामुळे विवाहयोग जुळून येतो. 4. मोगरा. श्रीमंत होण्यासाठी महादेवाला मोगऱ्याचे फूल अर्पण करा. शिवाला शुभ्र मोगरा अर्पण करणे उत्तम, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. तसेच भगवंताला बेलपत्र अर्पण करा. 5. कणेर. कणेरचे फूल शिवासह सर्व देवतांना प्रिय आहे. शिवलिंगावर कणेरचे फूल अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात. दारिद्र्य दूर करण्यासाठी महादेवाच्या पिंडावर कमरेचे फूल वाहावे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.